नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी मनीषा बन्सल, हरियाणाच्या अंबाला शहरात राहते. माझ्या प्रिय श्री परमज्योती कल्कींच्या दिव्य अनुग्रहाने माझा संपूर्ण उपचार होईपर्यंत माझ्या प्रिय श्री परमज्योती कल्कींच्या दीक्षेची शक्ती मला माहीत नव्हती. 2020पासून मला व्हेरिकोज व्हेन्सचा भयानक त्रास होत होता. ह्या अवस्थेत व्हेरिकोज व्हेन्स मोठ्या होतात, त्वचेच्या पृष्ठभागावर गुंडाळल्या जातात व त्यामुळे वेदना होतात. यामुळे मी प्रचंड अस्वस्थ होत होते, चालणेही कठीण होत होते. डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे सर्जरी हा एकच उपाय होता. 2023 मार्चमध्ये श्री भगवानांच्या ग्रुप दर्शनात मी भाग घेतला. दूरचे अंतर चालणे माझ्यासाठी अशक्य होते, तरीही माझ्या प्रिय ईश्वराला बघण्याची तीव्र इच्छा ही माझी प्रेरक शक्ती होती. शेवटी आम्ही दर्शनात आलो. त्यानंतर 30% माझी वेदना कमी झाली व मला व्यवस्थित चालता येऊ लागले. जुलै 2023मध्ये मी सहस्रनाम हवनात भाग घेतला व माझ्या आत व भोवती ईश्वराची शक्तिशाली उपस्थिती मला जाणवली. हवनानंतर मी नेममला गेले, आरोग्यपूजेत भाग घेतला व मूलमंत्र म्हणत मंदिराला प्रदक्षिणा मारल्या. मी जेव्हा घरी परत आले तेव्हा माझ्या व्हेरिकोजच्या समस्येचे पूर्णपणे निराकरण झाले होते. सर्व वेदना गायब झाल्या होत्या. मला मार्गदर्शन करण्यासाठी व माझा उपचार करण्यासाठी मी माझ्या प्रियतम श्री परमज्योती कल्कींची खरोखर खूप आभारी आहे. मी आज परत व्यवस्थितपणे चालू शकत आहे ते केवळ त्यांच्या ईश्वरी कृपेमुळे. माझी हार्दिक कृतज्ञता माझे प्रिय भगवान. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती कल्की की जय.